का हो फडणवीस, महाराष्ट्रात दंगली घडवायच्यात का? तरुण पोरांची करिअर उद्ध्वस्त करायचीत का? का हो फडणवीस साहेब, महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करायची आहे का? फडणवीस साहेब, महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करायची आहे का? सरकारने कितीही चुकीचे निर्णय घेतले, फडणवीस साहेब सरकारच्या विरोधात बोलायचं नाही का? का हो फडणवीस साहेब, महाराष्ट्रामध्ये फक्त तुमची सत्ता असली पाहिजे. तुम्ही कितीही भ्रष्टाचारी असू द्या, तुम्ही कितीही वाईट धंदे करा, तुम्ही कितीही चुकीच्या फसव्या योजना काढा, तुमची पोलखोल करायची नाही का? आणि समजा असं काही केलंच, असं काही तुमच्या विरोधात भूमिका मांडलीच, फडणवीस साहेब तुम्ही आदेश दिला, तुमच्या आदेशाची आता तुमच्या कार्यकर्त्यांनी वाट नाही बघायची का हो फडणवीस साहेब? म्हणजे आता तुमचे कार्यकर्ते डायरेक्ट दादागिरीवर येणार, डायरेक्ट ठोकून काढणार, म्हणजे अजिबात सुट्टी देणार नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? असा महाराष्ट्र चालवणार आहे का तुम्ही? हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. म्हणजे काही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महत्वाच्या शहरांमध्ये जी कुजबूज आहे की सरकार गुंड लोकांना त्या ठिकाणी पाठीशी घालतंय, सरकार गुंड लोकांना मोकळं सोडतंय, बऱ्याच गुंडांना जेलमधून बाहेर काढलेलं आहे, बऱ्याच गुंडांना आता समाजामध्ये त्या ठिकाणी प्रतिष्ठेची वागणूक सरकारच्या माध्यमातून मिळते किंवा मंत्रालयापासून महत्वाच्या ठिकाणी सगळं गुंडांनी त्या ठिकाणी ताब्यात घेतलंय अशी चर्चा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या या वक्तव्याने त्याला सर्टिफाईड केलं. वाईट वाटलं देवेंद्र फडणवीस साहेब, मी तरी कमीत कमी महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत नेत्यांच्या यादीमध्ये फडणवीस साहेब तुम्हाला पाहत होतो, तुमचं नाव मी लिहिण्याचा प्रयत्न करत होतो, एका झटक्यातच तुम्ही तुमचंच नाव पुसून काढलं. काय महाराष्ट्राला काय अपेक्षा आहे तुमच्याकडून? तुम्ही एक राज्यकर्ते म्हणून, मायबाप सरकार म्हणून तुम्ही सत्तेची सूत्र हातात घेतली आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना आदेश देता डायरेक्ट ठोकून काढा म्हणून. कुणाला ठोकणार आहे? मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची, याच मुद्द्यावर आपण बोलतोय. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पाहत असताना बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी चर्चा करतोय राज्याच्या उपमुख्यमंत्री, राज्याच्या गृहमंत्री आणि राज्याच्या प्रमुख नेत्याबद्दल, जे मायबाप सरकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि महाराष्ट्रातले सगळे क्रीम नेते सध्या ज्या नेत्याच्या खिशामध्ये आहेत.
जे महाराष्ट्रातले बरेच नेते, सरंजाम नेते या नेत्यासमोर फक्त हुजरेगिरी करतात आणि ज्या नेत्याचा महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये सुद्धा दबदबा आहे असे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब राज्याच्या गृहमंत्री पदावर बसलेत. राज्याचं गृहमंत्री पद म्हणजे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था पाळणं. राज्याचं गृहमंत्री पद म्हणजे राज्यामध्ये इथल्या मायबाप जनतेला सुरक्षित ठेवणं. राज्याचा गृहमंत्री म्हणजे सुतासारखी इथली चुकलेली किंवा सामाजिक विष पेरणारी व्यवस्था जी आहे त्यांना सुतासारखं सरळ करणं. आणि त्या राज्याचे गृहमंत्री त्यांच्या पुण्यात एका कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना सांगतात की माझ्या आदेशाची वाट बघायची नाही. म्हणजे या एका शब्दाचा अर्थ असा आहे की तुम्ही कायदा मोडला तरी हरकत नाही. सरकारवर असेल, देवेंद्र फडणवीसांवर असेल, भाजपवर असेल, जर कुणी राजकीय दृष्ट्या टीका करत असेल, जर कुणी सरकारचे वाभाडे काढत असेल, सरकारच्या चुकीच्या गोष्टी समोर मांडत असेल, तर फडणवीस साहेबांनी सांगितलंय आदेश बघायचा नाही, सरळ ठोकून काढायचं. म्हणजे काय? म्हणजे याचा अर्थ तुम्ही आता दादागिरी करणार, महाराष्ट्राचा बिहार करायचा आहे का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फक्त आता गुंडाराज आणायचं आहे का? आणि तेही 3 महिन्यामध्ये सरकार आहे ते सरकार विसर्जित होईल, नवीन सरकार येईल. ते सरकार कुणाचं येणार आहे माहित नाही, जनतेच्या मनात काय चाललंय हे जनता ठरवेल. पण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनात आहे की काही झालं तरी बेहत्तर, मला आता मुख्यमंत्री व्हायचंय आणि मुख्यमंत्री पदासाठी माझ्या पक्षाचा स्ट्राईक रेट मोठा असला पाहिजे. पण ते लोकांना ठोकून चांगले काम करून तुम्ही लोकांचं मन जिंकलं पाहिजे. आणि तुमच्याकडे बघितल्यानंतर तुमच्या त्या स्मित हास्यातून देवेंद्र फडणवीस साहेब बरेच राजकीय पक्ष, नेते आणि कार्यकर्ते आणि समाजातली माणसं घायाळ होतात हो. असं वाटतं की तुम्ही फार सुसंस्कृत नेते आहात. पाठीमागं काय करतात हे सगळ्यांना माहिती आहे. तोंडावर मात्र तुम्ही ज्या पद्धतीनं गोड बोलता आणि ज्या पद्धतीनं सगळ्या जिल्ह्यातले नेते, टॉपचे नेते, क्रीम मधले नेते तुम्ही तुमच्या खिशात घातलेत. प्रत्येक नेता देवेंद्र फडणवीस साहेब घाबरून तुमच्याकडे आलाय आणि तुम्हाला फक्त मुजरा करतोय. अशा सुसंस्कृत नेत्यांकडून ठोकून काढण्याची भाषा, याचा अर्थ गुंडागिरीचं समर्थन तुम्ही पण करताय, दादागिरीचं समर्थन तुम्ही पण करताय. आणि सगळ्यात महत्वाचं, कायदा सुव्यवस्था गृहमंत्र्यालाच पाळायची नाही. कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे हे सरकारमधल्या नेत्यालाच त्या ठिकाणी काढायचे. आता ठोकून काढा या शब्दाचा भाजपमधले जर काही बुद्धिवादी लोक वेगळा अर्थ सांगणार असतील किंवा सांगतील, आणि माझी इच्छा आहे की त्यांनी महाराष्ट्रासमोर येऊन सांगावं, म्हणजे कळेल की ठोकून काढणे याचा अर्थ काय असू शकतो. म्हणजे ही इतकी भयानक भाषा किंवा शब्द हा संघ संस्कृतीचा उदय आणि भाजपच्या दादागिरीकडे होणारा प्रारंभ या सगळ्याची एक लग्न घटिका आली की काय असं साध्या शब्दात म्हणायला हरकत नाही. पण आता महाराष्ट्रात चांगल्या लोकांनी राहायचं नाही का? महाराष्ट्रामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याला काहीच किंमत नाही का? महाराष्ट्रामध्ये आता कायद्याचं राज्य राहणारच नाही का? महाराष्ट्रामध्ये आता फक्त दादागिरी चालणार आहे का? महाराष्ट्रामध्ये तुमच्या विरोधात कुणी काय बोललं, वागलं, लिहिलं किंवा सांगितलं तर तुम्ही फक्त त्याचा आता राष्ट्रीय कार्यक्रम करून टाकणार का ठोकण्याचा? म्हणजे अशी जर भयानक परिस्थिती असेल, अत्यंत शुद्ध शब्दात सांगतो, हे दुर्दैवी आहे, हे शोभणार नाही. आणि हे जर असंच होत राहिलं आणि सरकारला इतर राज्यांमध्ये जे त्यांनी केलंय आणि काहीही करून त्यांना विद्वेषाचं राजकारण करायचं आहे किंवा त्यांना मणिपूर सारखी परिस्थिती महाराष्ट्राची करायची असेल तर हे फार दुर्दैवी आहे. आणि या शब्दांचा मी एक संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता, एक कार्यकर्ता म्हणून तर तीव्र शब्दात निषेध करतोच, पण एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, मायबाप सरकार म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, अजित पवारांकडे पाहिलं जातं. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांच्या लेखी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या ठोकून काढण्याचा अर्थ काय आहे याच्यावर प्रकाश टाकावा. तुम्हाला हे शब्द मान्य आहेत का? हे एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, ह्यांनी यावर काहीतरी भाष्य केलं पाहिजे आणि महाराष्ट्राला समजून सांगितलं पाहिजे. एक आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, जर ठोकून काढण्याची भाषा शासकीय पातळीवर आता सगळीकडे राबवली जाणार असेल तर महाराष्ट्रामध्ये दादागिरीचं राज्य किंवा आता गुंडागिरीचा प्रारंभ झाला आणि त्याला सरकार अभय देणार आहे असं म्हणायचं का? आणि सरकार आता फक्त ठोकून काढणार आहे हे आता पूर्ण सत्य आहे असं मानायचं का? या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. मित्रांनो, कदाचित त्यांना काहीही म्हणायचं असेल, परंतु या वाक्याचा किंवा वक्तव्याचा दुसरा अजिबात अर्थ निघू शकत नाही. म्हणजे त्यांना विरोधी पक्ष त्या ठिकाणी संपवायचा आहे, नको आहे. विरोधी बोलणारी जी माणसं आहेत, सरकार विरोधात बोलणारी माणसं आहेत, त्यांना कदाचित संपवायचं आहे असाच ठोकून काढणे याचा अर्थ होतो. आणि तो जर तसा असेल तर ते प्रचंड दुर्दैवी आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे, हा देश कायद्याने चालतो आणि कायदा सुव्यवस्था बिघडली, सामाजिक तेढ निर्माण झाली किंवा उद्या प्रत्येकाला ठोकून काढलं जात असेल तर ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानेच होत आहे किंवा होईल किंवा होणार आहे असं समजून जगण्याचा प्रयत्न करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. परंतु एका चांगल्या सुसंस्कृत नेत्यांनी असं बोलणं हे त्यांनाही आणि महाराष्ट्रालाही शोभणारं नाही. आपल्याला काय वाटतंय हे आपण नक्की प्रतिक्रिया द्यावी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, एवढीच माफक अपेक्षा आहे. आनंदी राहा आणि काय होतंय हे पाहत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.